उदाहरण वाचणार आहात.
सईचे वय अठरा वर्ष आहे. अक्षराचे वय सईच्या वयापेक्षा अर्धे आहे, तर अक्षराचे वय किती?
आता पहा, कोणत्या शब्दावरून तुम्हाला अपूर्णांक कळाला इथे या प्रश्नामध्ये? शाबाश, अर्धे. आता नीट जर प्रश्न वाचला आपण, सईचं वय किती आहे सांगा.
अठरा.
आपल्याला एक तर स्पर्धा परीक्षेमध्ये विस्तारित लिहायचं नसतंय, फक्त काय माहित पाहिजे काढायचंय आपल्याला, उत्तर मात्र काढायचं असतं. त्यासाठी पटकन क्लुप्त्या वापरायच्या. सईचं वय किती आहे? अठरा. आणि तिची दुसरी मैत्रीण आहे अक्षरा. अक्षराचं वय हे सईच्या वयापेक्षा अर्ध आहे, बोलायचं नाही मध्ये. तर मग या अक्षराचं वय किती, किती जणाला सांगता येणार आहे त्यांनी फक्त बोटवर करायचं. माझं वय अठरा आहे आणि माझ्या वयाच्या अर्ध वय शौर्यचं आहे, तर मग शौर्यचं वय किती, असा त्याचा अर्थ. माझं वय अठरा वर्ष आहे, माझ्यापेक्षा शौर्यचं वय अर्ध आहे, तर मग शौर्यचं वय किती, कारण इथं आपल्याला दिलेलं नाही. मग या स्पर्धा परीक्षेमध्ये जास्त आपल्याला लिहायचं नसतंच आहे, फक्त उत्तर शोधणं गरजेचं आहे चटपट, आणि त्यासाठी हा अपूर्णांक समजणं गरजेचं आहे. अर्ध म्हणजे आता सांगा मग किती येणार आहे, सांगा.
नऊ.
नऊ. म्हणजे अक्षराचं वय किती येणार आहे?
नऊ.
परत आपण ताळा बघायचा, कारण हिच्यापेक्षा जर अक्षराचं वर्ष हे वय हे नऊ असेल तर तिच्या दुप्पट सईचं आहे आणि सईच्या निमपट अक्षराचं आहे. लक्षात आलंय? आता दुसरं उदाहरण पाहू.
रमेशकडे अठ्ठेचाळीस चॉकलेट होते.
पहा, रमेशकडे किती चॉकलेट होते?
अठ्ठेचाळीस.
हा, पुढे वाचा.
त्यातील त्यातील पाऊण भाग चॉकलेट त्याने सूरजला दिले, तर त्याच्याकडे किती चॉकलेट राहिले?
हा पहा, रमेशकडे अठ्ठेचाळीस चॉकलेट होते. किती होते?
अठ्ठेचाळीस.
त्यातील पाऊण भाग, हा शब्द आपल्याला अपूर्णांक दर्शवतो. पाऊण, अर्धा, पाव, पाऊण हे अपूर्णांकातील शब्द आहे. पाऊण भाग चॉकलेट त्याने सूरजला दिले. आता लक्षात घ्या, विचार करा, तर मग त्याच्याकडे शिल्लक किती राहिले? पाऊण भाग दिला म्हणजे नेमके किती रा किती दिला हे आपल्याला माहित पाहिजे. आता पहा, आधी जर आपल्याला पाव माहित असेल, आता पूर्ण चॉकलेट किती आहेत सांगा, त्याचे आपण अर्धे करूयात.
अठ्ठेचाळीस.
सांगा अठ्ठे किती दोन्ही अठ्ठेचाळीस, चोवीस दोन्ही अठ्ठेचाळीस म्हणजे याच्या अर्धे झाले चोवीस.
चोवीस.
आता या दिलेल्या संख्येच्या अर्धे झाले चोवीस, मग या किती दोन्ही चोवीस,
बारा.
हे बा हे याचे झाले अर्धे. आता लक्षात घ्या, अठ्ठेचाळीस आहेत, या अठ्ठेचाळीसच्या अर्धे केले चोवीस झाले, चोवीसच्या अर्धे केले बारा झाले, म्हणजे या अठ्ठेचाळीसचा पाव भाग झाला बारा. ना पूर्णांकामध्ये हे झाले अर्धा. आता हा पाव हा पाव घेतला की हा किती झाला?
अर्धा.
मग आधी पाव कळायला पाहिजे आपल्याला. हा बारा आहे, मग हा पण बाराच आहे, हा पण बारा आहे आणि हा पण बारा आहे. म्हणजे टोटल भाग किती येतं? रमेशकडे अठ्ठेचाळीस आहे, म्हणजे एक पाव किती झाला त्याचा? बारा चॉकलेट. एक पाव किती झाला? बारा. करणार आहात दिलेल्या संख्येचा आधी अर्धा करायचा आणि त्याच्या अर्धा. एवढ्या चॉकलेटचे अर्धे चोवीस आणि चोवीसचे अर्धे बारा, अठ्ठेचाळीस पूर्ण पूर्ण चॉकलेट.
हो.
त्यांनी आता याच्यातले पाऊन भाग दिला, म्हणजे याच्यातले किती भाग दिले सांगा?
तीन.
तीन.
तीन भाग दिले. मग सांगा मला किती होतील तीन भाग दिल्यानंतर? बारा बारा बारा,
छत्तीस.
म्हणजे उत्तर किती असणार आहे? लक्षात आलं का तुमच्या? काय केलं आणखी लक्षात घ्या, चॉकलेट दिले त्याचा अर्धा केला, अर्ध्याचा अर्धा केला, नाहीतर त्याच्याही पुढे जाऊन पटकन आपण असं या पद्धतीने गोल काढू शकतो आणि चार भाग करायचे आणि आपण याच्या ते बरोबर चार भाग करायचे, सगळ्यात सोपे. नाहीतर मग भाग करायचे समान म्हणजे त्याला चारने भागा, चार एक
चार.
चार.
शून्य राहतील वरून आठ घेतला, चार दुने म्हणजे एक भाग झाला बाराचा, बरोबर आहे.
आठ.
एक भाग बारा झाले की पाऊन म्हणजे तीन भाग घेतले, तीन म्हणजे बारा त्रि छत्तीस.
छत्तीस.
म्हणून आपण रमेशकडे अठ्ठेचाळीस चॉकलेट होते, त्यातील त्यांनी पाऊन भाग चॉकलेट सूरजला दिले, तर त्याच्याकडे आता त्यांनी किती दिले मग? पाऊन भाग दिले म्हणजे किती दिले? छत्तीस दिले. तर पुढे आता आपल्याला पुढे प्रश्न आहे, त्याने छत्तीस चॉकलेट कुणाला दिले?
सूरज.
सूरज.
मग त्याच्याकडे किती शिल्लक राहतील सांगा आता. अठ्ठेचाळीस मधले छत्तीस गेल्यावर बारा राहिले. किती राहिले?
बारा.
म्हणजे याचं उत्तर काय असणार आहे?
तीन.
तीन पर्याय. कोणत्याही संख्येचा एक पूर्णचे परीक्षेमध्ये नाही लक्षात आलं की पटकन आपण या पद्धतीने अपूर्णांक करायचा, एक पूर्ण भाग घ्यायचा, चार भाग करायचे आणि तुम्हाला दिलेत मग तुमच्याकडे अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस म्हटलं की बरोबर चार समान भाग करायचे, चार समान करायचे भाग. समान भाग करणे म्हणजे कोणती क्रिया करणे? भागाकार करणे. मग चारने त्या संख्येला भागा, एक भाग निघतो आणि एक भाग म्हणजे पाव भाग झाला, दोन घेतले म्हणजे अर्धा झाला.
तीन घेतले म्हणजे पाऊन झाला आणि चार घेतले म्हणजे पूर्ण झाला. लक्षात आले? मग या पद्धतीने आपण विचारपूर्वक त्या शब्दावर आपण जोर द्यायचा आहे की कोणता शब्द या अपूर्णांकाचा त्या गणितामध्ये आलाय किंवा उदाहरणात आलाय आणि त्या पद्धतीने आपण काय करणार आहोत, ते सोडवणार आहोत. लक्षात आले? आता या पद्धतीने यावर आधारित असणारा स्वाध्याय तुम्ही सोडवणार आहात.